सुधाकर घारे फाउंडेशन आयोजित युथ नाईटची जोरदार तयारी, मिस्टर अँड मिसेस खोपोलीसाठी मोठी चुरस, लकी ड्रॉमधून बक्षिसांची खैरात. सुधाकर घारे फाउंडेशन आयोजित युथ नाईट फेस्टिवलचे आयोजन शनिवारी 1 फेब्रुवारी रोजी जनता विद्यालयाच्या उज्ज्वल रंगमंचावर करण्यात आले आहे. स्पर्धकांना मोफत प्रवेश असून शायनिंग स्टार मुलं, शायनिंग स्टार मुली, प्रिन्स, प्रिन्सेस यांच्यासह सर्वात मोठे आकर्षण विवाहित सौंदर्यवती निवडली जाणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याची सुधाकर घारे यांची ही संकल्पना आहे. घारे यांच्या मार्गदर्शनाखाली युथ नाईट फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले असून विविध गटात 170 स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. या कार्यक्रमात दर तासाला लकी ड्रॉ कुपनच्या माध्यमातून बक्षिसं दिली जाणार आहेत. अभिनेत्री स्मिता गोंदकर आणि अभिनेता अभिनय सावंत यावेळी उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजक श्वेला अहिर यांनी दिली आहे.
सुधाकर घारे फाउंडेशन आयोजित 1 फेब्रुवारीला संध्याकाळी 6 वाजता हा आम्ही प्रोग्राम ठेवलेला आहे. दरवर्षी, मागच्या वर्षी जसं आम्ही केलं होतं की मोफत, तसंच यावर्षी पण आम्ही सर्व काही ग्रूमिंग मोफत आहे. आमच्याकडे कुठलीही प्रवेश फी नाही आहे. प्रोग्राम बघायला येतानाही कुठलीही एंट्री फी नाही आहे. त्याच्यामुळे सुधाभाऊंचं हे जे नेहमीचं त्यांची भूमिका असते की शेवटच्या तळागाळातल्या नागरिकांपर्यंत प्रत्येक प्रोग्राम हा पोचायला पाहिजे, ही त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेचं आजही आम्ही पालन करतोय की आम्ही प्रत्येक गोष्ट ही फ्री दिलेली आहे. आणि आम्हाला एवढं त्याच्यासाठीच आणि मागच्या वर्षी आमचा जो प्रोग्राम झाला त्याच्यामुळे आम्हाला यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा दुपटीने तिपटीने प्रतिसाद जास्त मिळालेला आहे. आणि या प्रोग्राममध्ये लकी ड्रॉ आहेच आहे, भरभरून त्याची बक्षिसं आहेत. त्याच्यानंतर सिने अभिनेते आम्ही आणलेले आहेतच. आणि एक आमचे जे ग्रूमर्स आहेत जयेश पाटील, जे आम्ही प्रोफेशनल ग्रूमर्स बोलवतो, ते आमचा हा जो प्रोग्राम आहे तो एक वेगळ्या उच्च पातळीवर नेऊन ठेवतात त्यांच्या परफॉर्मन्सनी. आमचे जे क्रिएशन डान्स अकॅडमीचे कोरिओग्राफर फाउंडर आहेत हेमंत लोते, तेही त्यांच्या परीने खूप जास्त मेहनत घेतात. आणि जे आम्ही सुधाभाऊ समर्थक आहोत ते तर आहोतच आहोत भाऊंसोबत आणि जनतेसोबत.
मागील वर्षी युथ डेला भरभरून प्रतिसाद मिळाला होता. सुधाकर घारे फाउंडेशनकडून यावर्षीही आयोजन करण्यात आले आहे. मी वर्षभर महाराष्ट्रात कार्यक्रम करतो, परंतु इतक्या मोठ्या संख्येने स्पर्धक खोपोलीत सहभागी होतात ही आश्चर्याची गोष्ट असल्याचे मत कोरिओग्राफर जयेश पाटील यांनी व्यक्त केले आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मला या फाउंडेशननी इथे कोरिओग्राफी करायचा हा दुसरा चान्स दिला, त्याबद्दल त्यांचा आभारी आहे. कारण की पहिला शो आम्ही गेल्या वर्षी केलेला आणि खूप छान प्रतिसाद होताच, पण त्या शोमुळे या दुसरा वर्ष जे आता आपण करतोय 2025चं, त्याला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. मी महाराष्ट्रात वर्षभर कार्यक्रम करतोय, ब्युटी पेजंट करतोय, पण इथे हा मिळालेला सर्वात मोठा आकडा मला, जो मिस्टर मिस मिसेस किड्स, टीन या सर्वांमध्ये सगळ्यात मोठा आकडा, कारण की 26-26 कंटेस्टंट एका ग्रुपमध्ये आहेत किंवा 25, 26, 27 असा आकडा आहे. हा खूप मोठा आहे. अख्खा महाराष्ट्रात कुठच्याच पेजंटला असा आकडा नसतो. बक्षीसही भरघोस दिलेली जातात इथे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे पारदर्शक परीक्षण होतं, म्हणजे इथे कुठच्याही परीक्षणामध्ये कुठेही चिटिंग केली जात नाही. ज्यांना जे डिझर्व कंटेस्टंट आहेत त्यांनाच विनिंग अमाऊंट किंवा विनिंग जे सॅश किंवा क्राऊन वगैरे आहे ते मिळाले जातात.
कर्जत खालापुरातील तरुण आणि तरुणींना हक्काचं व्यासपीठ मोफत उपलब्ध करून देण्यासाठी सुधाकर घारे फाउंडेशन यांच्या वतीने मागील वर्षीही युथ डेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळीही स्पर्धकांनी मोठा सहभाग घेतला होता. खोपोलीकरांनी मोठी गर्दी करून कार्यक्रमाचा आनंद लुटला होता. यावेळीही या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.